भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. मनमोकळ्या वातावरणात डौलाने फडकणारा राष्ट्रीय तिरंगा ध्वज. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुबारकजी सय्यद सर, जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी. माझे वर्ग शिक्षक आदरणीय सतीशजी चिंदालोरे सर, माझे मार्गदर्शक आदरणीय योगीराजजी देशपांडे सर, माझे प्रथम दैवत तथा आद्यगुरु माझे आई वडील, गावातील सर्व सन्माननीय मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी कुमारी सानू भाऊरावजी घोनमोडे, इयत्ता पाचव्या वर्गात जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी येथे शिकत असून मी आज आपणासमोर 15 August 1947 ते 15 August 2021 यांतील घडामोडींवर भाष्य करणार आहे. मित्र हो, मित्र हो, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. स्वातंत्र्य टिकविण्यासाठी आपल्याला आपल्या देशाला देव मानावे लागेल. हे सत्य कडूनही लोक मात्र वळत नाही, कारण चराचर सृष्टीला निर्माण करण्यासाठी त्या परमेश्वराला वाटले की या देशाची स्वर्गभूमी व्हावी आणि येथील माणसाने जगाला माणुसकी शिकवावी. यासाठीच परमेश्वराने माणसाला जन्माला घातले. मित्र हो, तरीही या देशातील भ्रष्ट जनतेची लाजिरवाणी किवते मी म्हणावेसे वाटते, अरे माणसा माणसा, कधी होशील माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे कानूस, माणसाचा रे कानूस. मित्रांनो, डच, पोर्तुगीज आणि शेवटी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत मातेला मुक्त करण्यासाठी स्वतंत्रतेचे भरतभूमीचे स्रोत म्हणत सागरात उडी घेणारे स्वातंत्र्यवीर सावरकर. तुम मुझे खून दो, तुम मुझे खून दो, मैं तुमको आजादी दूंगा, असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, असे म्हणणारे लोकमान्य टिळक, राजगुरू, सुखदेव, भगतसिंग आणि असे कित्येक स्वातंत्र्यासाठी फासावर जाणाऱ्या भारत मातेच्या सुपुत्रांना माझा कोटी कोटी प्रणाम.
मित्रांनो, स्वातंत्र्य मिळून आपल्याला 74 ते 75 वर्षे पूर्ण झाली, तरीही तरीही कुंपणानं शेत खाल्लं, दाद न्यावी कुणाकडे, अशीच अवस्था या देशाची झाली. मित्रांनो, राष्ट्रसंत सांगून गेले की गाव हा विश्वाचा नकाशा आहे. मित्रांनो, राष्ट्रसंत सांगून गेले की गाव हा विश्वाचा नकाशा आहे, कारण गावावरून देशाची, देशावरून जगाची पारख करून राष्ट्रसंतांनी हे विश्वची माझे घर असे हा महामंत्र जगाला दिला. पण आज देश पातळीवरूनच नव्हे तर जागतिक पातळीवर नजर टाकली की कोरोना सारखे महाभयंकर प्रलयकारी संकट असताना त्याचा सामना करण्याऐवजी जागतिक पातळीवर वैयक्तिक राजकीय स्वार्थ निर्माण केला जातो. युनोमध्ये जागतिक समस्या सुलझण्याऐवजी ती विशिष्ट औदुंबर माजविणाऱ्या शिलजोर वर्चस्ववादी साम्राज्यवादी देशाकडून त्याला खत पाणी घातलं जातं आणि हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या राष्ट्रसंतांच्या विचारसरणीला काळीमा फासण्याचा प्रयत्न करतात ते फक्त आणि फक्त धूर्त राजकारणी. मग जगाचा कुठलाही धूर्त राजकारणी असो, पण लक्षात ठेवा धूर्त राजकारण्यांनो, पण लक्षात ठेवा धूर्त राजकारण्यांनो, घटनेने दिलेल्या एकमेव औषधाने आम्ही भारत भूमीचे भावी सुपुत्र या देशाचे एकही शकले पडू देणार नाही. मग तो चीनच्या सीमेचा प्रश्न असो, पाकिस्तानने केलेले वारंवार आक्रमण असो किंवा कुलभूषण जाधवांसारखे नेदरलँडच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयातील विजय असो, हे व अन्य प्रश्न हे आमच्या प्रामाणिकपणाचे द्योतक आहे. आणि म्हणून कवीने म्हटले आहे, ये देश है वीर जवानों का, ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश के यारो क्या कहना, इस देश के यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना, ये देश है दुनिया का गहना. बोलो वंदे वंदे भारत माता की तिरंगी झंडे की भारत माता की
मातरम! मातरम! जय! जय! जय!